Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे वाडा तालुक्यातील केळठण गावामध्ये झालेल्या कथित भूतबाधेची. प्रेक्षकहो, समाज कितीही सुधारला पुढारला तरी काही माणसं सुधारायचं नाव घेत नाही. अंधश्रद्धा निर्मूलनाचे कितीही कायदे केले तरी त्यांच्या मनातून अंधश्रद्धा काही जात नाही. असाच प्रकार वाडा तालुक्यातील केळठण या सुशिक्षित समजल्या जाणाऱ्या गावामध्ये घडलाय. या गावामध्ये bhutbadha झाली आणि ही bhutbadha चक्क पोलीस पाटील मॅडमनेच केली असा शोध भक्ताने लावलाय. त्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. या भूतबाधेची चर्चा पूर्ण जिल्ह्यात होत आहे. या संदर्भातील अधिक माहिती अशी की, केळठण या गावामधील रहिवासी यशवंत लडकू पाटील यांच्या कुटुंबाला सतत कसला ना कसला त्रास होत असल्याने त्यांना आपल्याच कुलदेवतांवर संशय होता. आपले देव कोणीतरी बांधलेत या शंकेने त्यांना पछाडले. देवांची सुटका करून घेण्यासाठी त्यांनी गावामध्ये कुलदेवतांचा गोंधळ मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी त्यांनी शहापूर तालुक्यातील गोठेघर येथील भगत रवींद्र गगे, अकलोले येथील प्रभाकर पाटील व इतर सात भक्तांना बोलवले होते. रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत हा गोंधळाचा कार्यक्रम सुरू होता. त्याचवेळी याच गावातील विशाल कमलाकर पाटील या वीस वर्षीय तरुणाच्या अंगात देव आला आहे असे भासून त्यांनी घुमायला सुरुवात केली. त्याने घुमता घुमता आपल्या गावदेवीची बांधणी पोलीस पाटील बाईंनी केली आहे, त्यामुळे सगळ्या गावाला त्रास होत आहे. या बाईने गावदेवीच्या मंदिरात दोन नारळ व त्यावर हिरवा कपडा टाकून तोडगा केला आहे असे सांगितले. त्यामुळे एकच खळबळ माजली व पोलीस पाटील बाई ही भुताळी आहे अशी चर्चा त्यावेळी घडून आणली. ही बातमी परिसरामध्ये पोहोचताच पोलीस पाटील नम्रता नारायण पाटील यांची बदनामी झाली. त्यामुळे त्यांनी तात्काळ वाडा पोलीस ठाण्यामध्ये लेखी निवेदन देऊन तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये यशवंत लडकू पाटील व विशाल कमलाकर पाटील यांच्यासह कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व भक्तांवर अंधश्रद्धा निर्मूलन व जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
प्रेक्षक हो, तुम्हीच पहा, असा झाला हा गोंधळाचा गोंधळात गोंधळ आणि पोलीस पाटील बाईची प्रतिक्रिया. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
माझे नाव सौ नम्रता नारायण पाटील. मी केळठण गावचे पोलीस पाटील आहे. मी दोन हजारपासून माझ्या गावचं पोलीस पाटील हे पद पदावर कार्यरत आहे. आमच्या केळठण गावामध्ये दोन एप्रिल मंगळवारी कुलदेवतेचा गोंधळ होता. त्या गोंधळामध्ये आमच्या गावातील सर्व राऊत कुटुंबियाचा वर्गणी जमा केली, त्यांना आमंत्रण पण केलं. हे काम यशवंत पाटलांनी केलं. पण ज्याच्या घरी जायचं त्याला सांगायचा गोंधळ आहे उद्या, पण दुसऱ्या कोणाला सांगायचं नाही, कारण देव बांधले जातात. सगळ्यांकडून वर्गणी जमा केली, सगळ्यांना आमंत्रण केलं, पण आमच्या कुटुंबियांना आम्हाला आमच्या घरामध्ये आमंत्रण केलं नाही का वर्गणी घेतली नाही. याच्या आधी जे जे आमच्या कुलदेवतेचे कार्यक्रम होतात, म्हणजे घटाचा कार्यक्रम, असं जेव्हा देव बसतात तेव्हा सगळ्या कुटुंबियांकडून वर्गणी जमा केली जाते. त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस वर्गणी देतो, आम्ही त्या कार्यक्रमाला जातो ना. ह्या कार्यक्रमाच्या वेळेस आमच्याकडून वर्गणी घेतली नाही, आम्हाला आमंत्रण केलं नाही. आणि घर पण अगदी जवळजवळ ना. मला मोठ आम्हाला मोठा प्रश्नच पडला, का बरं आपल्याकडून पैसे नाही घेतले, आपल्याला आमंत्रण पण नाही केलं, ह्याच्या मागचं काहीतरी कारण असेल असं आमच्या मनात, माझ्या मनात दाट स शक्यता श संभव निर्माण झाला. कारण गावामध्ये कुठे पण कार्य कुठला पण कार्यक्रम असो, तुकाराम बीजचा असो, गारुडी देवाचा असो किंवा हनुमान जयंतीचा असो, हायस्कूल आहे, दहावीपर्यंत शाळा आहे, त्या शाळेमध्ये कुठलाही कार्यक्रम असो, जिल्हा परिषदची शाळा आहे तिथे कुठलाही कार्यक्रम असो, आरोग्य खात्याचा सब सेंटर आहे तिथे कुठला कार्यक्रम असो, अंगणवाडीमध्ये कुठलाही कार्यक्रम असला तरी मला आमंत्रण असते. गावामध्ये लग्न समारंभ असला तरी तिथे हळद काढायला पोलीस पाटीलच पुढे पहिला मान पोलीस पाटलाला दिला जातो. लग्न बाशिंग बांधताना सगळे लोक बोलवतात त्यावेळेस पण पोलीस पाटलालाच पहिला मान दिला जातो. होळी, दिवाळी, दसरा हे सण सगळे पोलीस पाटलाच्याच माध्यमातून पार पाडले जातात आणि सर्व ठिकाणी मला मान दिला जातो. मग आपल्या कुटुंबाचा कुलदैवतेचा कार्यक्रम आहे ना, आपल्याला का बरं याच्यात आमंत्रण नाही, हे माझ्या मनाला वारंवार नुसता खटकत होता. जेवणा आम्ही तिघच जण राहतो, मा आम्ही दोघंजणं, मी, माझे मिस्टर आणि माझी सासूबाई, आम्ही तिघंजणं राहतो. आम्ही जे माणसं जेवण खावण झाल्यानंतर कार्यक्रम जवळच असल्यामुळं आम्ही ओटीवर कार्यक्रम ऐकत होतो. देव येत होते. आम्ही बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये गेल्यानंतर मला तेच वाटत होतं सतत, मला का बरं आमंत्रण नाही, आपल्याला का बरं आमंत्रण नाही. मला काही झोप नाही, काय नाही, काय नाही, मी जागीच होती. दोन सव्वा दोन रात्रीच्या दरम्यान एका मुलाच्या अंगात आला, त्याचं नाव विशाल कमलाकर पाटील, आणि तो जोरात किंकाळून लागला. त्याला विचारायला लागला, हा यशवंत पाटील बोल, कोण आहे, कोणा काय झाला? तो बोलतो गावाला त्रास आहे, देव गावदेवी बांधलेली, गावदेवी बांधलेले, कोणी बांधले, नाव सांग, नाव सांग, कोणी बांधले, बाईनी बांधले का, बाईचं नाव सांग, कोणाचं नाव, कोणी बांधले. त्यांनी लगेच सांगितलं का जरा वेळात कोणी बांधले, कोणी बांधले, पोलीस पाटलांनी बांधले. एवढा सांगितल्याबरोबर लगेच आरती केली, कार्यक्रम समाप्त झाला असं दाखवला. आणि त्याच्या आधी, आरती करण्याच्या आधी गावदेव बांधलेली आहे. मग दोघा माण दोघं तिघा माणसांना, गावातल्या सुशिक्षित माणसांना गावदेवीच्या मंदिरात नेला आणि गावदेवीच्या मंदिरात तोडगा केलेला आहे तो त्यांना दाखवायला नेला. आणि काय दोन नारळ, हिरवा कपडा काय होतं ते घेऊन आ तिथे दाखवलं का हे बाबा अशा प्रकारचा तोडगा केलेला आहे, त्याच्यामुळं या गावाला त्रास आहे. मग हा एवढा मोठा माझ्यावर अन्याय होतो, मग हे हा अन्याय माझ्यावर झालेल्या अन्यायाला मला न्याय मिळावा आणि मा मला माझी जी इज्जत, माझी जी आज रस्त्यावर नाव सांगितलं पोलीस पाटलांनी केली म्हणजे माझ्या इज्जतीला काहीच राहिलेलं नाही असं मला माझ्या मनाला सतत वाटते. कारण आज माझी सासर माहेरची दोन्ही ठिकाणची कुटुंब सुशिक्षित आहेत. माझी मुलगी ही B S C agri business management ही झाली, पण आमच्या गावातली गावातून पहिली सायन्स पास होणारी माझी मुलगी आहे. माझा मुलगा पण B S C I T business management B S C I T केले आणि त्यांनी एम बी ए केला. आज ही दोन्ही मुलं माझी चांगल्या ठिकाणी कामाला आहेत. माझे मिस्टर पण ग्रॅज्युएट आहेत. माझं पण कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे. मी एफ वाय बी ए झालेले आहे, माझं टायपिंग झालेलं आहे, माझं मराठी इंग्लिश दोन्ही टायपिंग झालेलं आहे. मी सिक्स्टीपर्यंत पास झालेली आहे.
मी सगळ्या सुसंस्कृत घराण्यातली एक मुलगी आहे आणि सुसंस्कृत घराण्यातली एक सून आहे आणि दोन्ही ठिकाणची मी चांगली कामगिरी केलेली आहे. तर माझ्यावर हा जो झालेला अन्याय आहे तो त्याला न्याय मिळावा असा म्हणजे बाबा गावदेव बांधलेली आहे आणि ह्या हे गावदेव पोलीस पाटलांनी बांधलेली आहे. म्हणजे आज जर आपण बघतो का जादूटोणा झाला, आज जादूटोण्याचा कायदा झालेला आहे आणि त्या कायद्या एवढी आपलं सगळ्यांना त्याची कल्पना आहे, तरी पण आपण जर एवढी अंधश्रद्धा ठेवतो आणि आपण माझ्यावर हा प्रसंग आलाय, उद्या तालुक्यातून एखाद्या दुसऱ्या महिलेवर पण येऊ शकतो असं मला वाटते. आणि मला याच्यात याच्यात मला न्याय मिळावा. माझे जे गेलेली इज्जत मला बघा सगळं कमावता येते, संपत्ती मिळते, सत्ता मिळते, पण गेलेली इज्जत कधीच मिळत नाही. ती माझी इज्जत जी आहे ती कुठल्याच याच्यानी भरू शकत नाही. तर ह्या व्यक्तींवर यांच्यावर कारवाई कारवाई व्हावी आणि मला पोलीस स्टेशनकडून न्याय मिळावा या संदर्भात मी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे. त्याचा न्याय मला मिळावा आणि अशी जी विकृत स्वभावाची लोकं आहेत यांना शासन झालं पाहिजे आणि असा प्रकार तालुक्यामध्ये, आमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये कुठेही घडला नाही पाहिजे. याच्यासाठी मी आज माझे हे सगळे प्रयत्न आहे. या लोकांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार अर्ज केलेला आहे, तर मला पोलीस स्टेशनकडून न्याय मिळावा.
कोणी काहीतरी केलंय.
नाही. काय केलं सांग, काय केलं?
नाही माहिती, कोणी काहीतरी केलंय.
मग तुला माहित कसं केलाय तर?
नाही, मला माहिती आहे, केलंय कोणी काहीतरी.
केलाय तर काय केलाय ते सांग.
नाही माहित नाही, केलंय कोणी काहीतरी.
काय केलं पण? सोड जागीर जा.
काय केलं ते तर सांगून दाखव ना.
नाही माहिती, केलंय कोणी काहीतरी.
तुला माहित आहे ना केलाय ते? काय केलंय सांग ना.
नाही माहिती.
दुसरं वारी खेळवायचं आम्हाला.
हा, माहिती आहे.
माहित आहे ना, मग देवाचं नाव गर्जना कर, नमो खेळ.
हा, माहिती आहे मला. नाही, कोणी काहीतरी केलंय.
केला असतं तर एवढं वाडी खेळलंच नसतं.
नाही, मला नाही माहिती, कोणी काहीतरी केलंय.
ए, शांत एकदम.
सांग सांग, शांत. जाग्यावर जाऊ.
जा जागेवर जा. शांत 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 करू दे, करू दे. कारण काही झाला तरी शांत राह.
घे दर्शन देवाचा.
दर्शन घे, चल जागेवर.
न सोड जाग्यावर वारी.
चल जागेवर.
नाही, मी नाही सोडणार.
का सोडणार नाही?
नाही सोडणार.
कोण आहे तू?
नाही माहित.
स्वारी कोण आहे?
नाही माहिती.
मग
केलंय कोणी काहीतरी केलंय.
हो हो,
तू मार मला.
जागेवर एकदम. हो हो हो,
नाही, तू मार मला.
शांत बस, शांत बस.
नाही, तू मार.
हो हो
नाही, मार तू मला, मार.
हो हो, चल जागेवर, चल एक.
नाही, मी नाही.
काय करू? ए, लिंबू घे, लिंबू नारळ घे, चल.
केलंय कोणी काहीतरी केलंय.
हो, करू दे, करू दे, करू दे.
केलंय, काहीतरी केलंय.
एक काम करा, पंचामृत घ्या, गोमित्र घ्या आणि गावदेवीला आंघोळ.
नाही. नाही.
मग बोलायचं नाही तर काही केलं बिलं असं काही करू दे, करू दे, करू दे.
नाही केलंय. केलंय.
हो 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 हो, करू दे, करू दे, करू दे.
कोणी काहीतरी केलंय.
ए शांत शांत, बोलायचं नाही काही. शांत रे, शांत रे. सोड जागेवर, बस खाली, बस खाली, बस.
नाही.
गावदेवीच्या मंदिरात जा, गोमित्र घ्या, पाणी घ्या, मंदिर धुवून काढा, नारळ फोडा, लिंबू कापून घ्या.
नाही.
हा बोल रे. जा, हो करू दे.
केलंय.
तो लिंबू कापा, नारळ फोडा, लिंबू कापा, तिथे गोमित्र मारा ना, पाणी मारा ना.
कोणी काहीतरी केलंय.
हो चला, गडबड नाही करायची.
केलंय.
करू दे, करू दे.
कोणी काहीतरी केलंय.
हो फेकून दे. एक काम करा, तिथं गोमित्र दूध मारा, ते नारळ जे आहेत ना ते पेटून द्या, नाही तर फेकून द्या तिकडे.
नाही.
हा करू द्या, करू द्या, काय हरकत नाही, बोला.
केलंय.
हो हो,
पाणी घ्या, पाणी नाही घ्या, गोबी तर घ्या.
पाणी गोमित्र घ्या आणि दूध घ्या, पंचामृत घ्या, पंचा आणि मंदार मंदाकिरी पर्वत याचा काय संबंध आहे सांगा लवकर. मागच्या वेळेला फोड केली नाही, नुसतं खेळला. काय आहे का संबंध? आहे का दैवतांची संबंध? आ आहे. मग काय संबंध आहे? मंदाकिनी का गुंजकाठी काय संबंध आहे भगवान कृष्णाचा? बोलायचा लवकर. हार घ्यायचा, फळ द्यायचा, आनंदाचा पुढचा मार्ग मोकळा करून द्यायचा.
इरे इकडे ए, इकडे रा.
कोण बोल, कोण पाहिजे, कोण पाहिजे, कोण पाहिजे, कोण?
इकडे ये, इकडे ये,
बरं ठीक आहे, मोकळा करतो. ए विभूती दे ना, बसू नको भाऊ.
इकडे रे, ये ये इकडे ये.
केला केला बरोबर. ते दे इकडे भंडार दे, विभूती दे, विभूती दे. आनंदाचा, आनंदाचा, आनंदाचा केला. चाल सोड, घे देवा आनंदाचा घे. केला सगळं आनंदाचा आहे ना, मग घे लवकर, चल लवकर फळ घे, चल जागेवर तुझ्या ठिकाणी चल. केला आनंदाचा, केला आनंदाचा, चल पुढचा फळ घे, रिंगण टाकलेला आहे. चला घे फळ घे आनंदाचा आणि हार स्वीकारून घ्या, आरती घ्या.
हा मग कधी काय काय अडलंय, काय झालंय? आनंद काय म्हणजे काय राहिलंय काय ते सांगायचं. काय राहिलंय काय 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 पुढं काय पुढे बोला, बोलून दाखवायचं. देवानी बोलायचं असतंय. बोला लवकर, बोला काय. हा हम्म बरं ठीक आहे. याची गोपाळ कृष्ण भगवंताच्या पुढे कोणाची ताकद नाहीये. देवा नाही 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 पुढचा मार्ग मोकळा करायची आपल्याला, पुढं करायचं नाही काही.
येऊ दे त्याला, येऊ दे. ये रे इथे ये. येऊ दे त्याला इथे, येऊ दे,
आनंदाची नाही, अजिबात नाही.
येऊ दे,
पुढच्या गोष्टी मला नाही.
येऊ दे इथं त्याला.
हार घ्या आणि नारळ घ्या. चला बस, चला
ये रे, ये ये रे, ये इथं बस, ये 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 इथे बस.
सुरुवात करा.
हा सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो कामला वाटेवरी. सोडा काना जाऊ दे मला बाजारी, अडवितो कामला वाटेवरी. गाडी झुमक्याची झुमक्याची ना गाडी झुमक्याची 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 ग गाडी झुमक्याची झुमक्याची.
झुमक्याची झुमक्याची न गाडी झुमक्याची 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 न गाडी झुमक्याची झुमक्याची.
आ गाई गांबा बाई ग तुझी वाकडी का मान, आ गाई गांबा बाई ग तुझी वाकडी ग मान. पुढं मार्कंड पुराण आईन ग उठवदिला छान, पुढं मार्कंड पुराण आईन ग उठवदिला छान. गाणं नांदुरीला जाया, हो गाणं नांदुरीला जाया. गाडी झुमक्याची झुमक्याची ग गाडी झुमक्याची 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 ना गाडी झुमक्याची झुमक्याची. आ गाई गंबा बाई ग तुझी वाकडी ग मान, आग झुमक्याच्या गाडीचा ग बाळू भाऊ गाडी ग.
आन माळू गाडी वान सोबत नितीन चंद्रकांत. राजुरीला जाया, राजुरीला जाया.
आई थांबा, गडबड करू नका, बोलू नका. कोण आले आपण? आपण कोण आलात बोला. गर्जना द्या लवकर. मी गर्जना घेतो, अजून मला घ्यायचे तुमचं नामस्मरण. गर्जना द्या. गर्जना दिल्याच्या नंतर मी आनंदाचं देणार. तुम्ही घाटावर उचलले, बरोबर उचललेलं आहे, घाट बरोबर ओळखलेलं आहे. पण देवी कोणती आली आहे? गावदेवी का तुळजा?
गावाची गावदेवी.
हा हा गावदेवी आले. मग ऐका, गावदेवी कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला माझं लेणं गेलं पाहिजे.
माझा ती गाणी वाजवा, मला नाचायचंय.
चला वाजू द्या.
आई ग गाव देवी, तू ग गावाची पांढरी.
हा खंडणार तुला वयला, खंडणार तुला वयला, तुझी वटी ग भराया. गावदेवी माताई पडत पाया येईल ताराया, आई गावदेवी माताई पडत पाया येईल ताराया. आ बाया आला गे आला माझा मला रे गोड्यावाला, आला गे आला मला रे गोड्यावाला. बाया आला गे आला मला रे गोड्यावाला, आला गे आला मला रे गोड्यावाला, माझा मला रे गोड्यावाला.
मला मला रे घोड्यावाला आला गे आला मला रे घोड्यावाला आला गे आला घोड्यावाला मला बरोबर बसून आला, बरोबर बसून आला, आला गे आला मला.